Amazon Prime. Do you really need that thing in 2 days? Seriously? कोण कोण आहे Amazon Primeचं मेंबर? सगळे. काय लेटेस्ट काय ऑर्डर केले? HDMI cable, shoe rack, instant pot. आजपर्यंतचं सगळं आयुष्य तुम्ही त्या वस्तूशिवाय घालवलं. आता तुम्हाला 2 दिवसात पाहिजे, 5 दिवस नाही चालणार. I was an Amazon addict once upon a time. मी स्वतः होतो, व्यसनच लागलं होतं ॲमेझॉनचं. म्हणजे लोक सकाळी उठल्यावर ईमेल वगैरे चेक करायचे, मी ॲमेझॉन चेक करायचो, आज काय घ्यायला आहे, आज काय घ्यायला आहे. सतत काही ना काहीतरी त्या कार्टमध्ये टाकत राहायचं. ॲमेझॉनचं कार्ट तर चालू आहे. पण त्याचा दुष्परिणाम असा की त्याचा दुष्परिणाम माझ्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर व्हायला लागला. कारण त्याच काळात मी लग्न करण्यासाठी स्थळं शोधत होतो, मुली शोधत होतो. Shaadi.comवर, Matrimony.comवर, अनुरूपविवाह.comवर. You know अनुरूपविवाह.com, 90sमध्ये मोठं झालेल्या मध्यमवर्गीय मराठी मुलांचं टिंडर. पण ॲमेझॉनच्या व्यसनामुळे झालं असं की मी Shaadi.com हे पण ॲमेझॉनसारखं ट्रीट करायला लागलो होतो. मी ॲड टू कार्ट बटन शोधत होतो Shaadi.comवर. I was demanding 2 day delivery on Shaadi.com. I was looking for ratings and reviews on Shaadi.com. जसं काही कोणी जाऊन रिव्ह्यू लिहिणारच आहे. You know, the product came on time, but packaging was little damaged. It worked fine for a couple of months, but then it started making some noise. I tried returning it, but they are not taking it back.